नाशिकच्या वडनेर दुमाला गावात हृदय पिळवून टाकणारी घटना. नाशिकमध्ये सायंकाळच्या सुमारास रात्री 8 वाजता वडनेर दुमाला गावात बिबट्याने एका 4 वर्षीय चिमुकल्यावर हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. रात्री वडिलांनी मुलाला हाक मारली. मुलाचा आवाज न आल्याने आवारात मुलाला शोधत असताना रक्तस्राव दिसल्याने मुलाचा शोध सुरू केला. स्थानिक नागरिकांनी गावात वन विभागाने कर्मचारी ड्रोनद्वारा शोध सुरू असताना या 3 वर्षाच्या चिमुकल्याचं शव आढळून येताच ग्रामस्थांमध्ये शोककळा पसरली. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला बहिणीने भावासाठी रक्षाबंधनाची तयारी करून ठेवली, मात्र तिला राखी बांधावी लागली ती भावाच्या थंड हाताला. ही राखी बांधताना बहिणीच्या डोळ्याला अश्रू अनावर झालेत. अशी दुःखद घटना घडल्याने वडनेर दुमाला गावात सगळीकडे दुःखाचा डोंगर कोसळला. ग्रामीण भागात स्थानिक नागरिकांनी वनविभागाला वारंवार तक्रारी दिल्यात. या ठिकाणी पिंजरा बसविण्यात यावे. या घटनेमुळे नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न ग्रामस्थांनी केलाय. याबाबत वनविभाग कर्मचाऱ्यांनी अधिक माहिती दिली. Marathi news world 24.
Thermal ड्रोनचा वापर करून यशस्वीरित्या ते बिबट्याची मुवमेंट आणि आपले जे दुर्दैवी ज्या बाळाचा मृत्यू झाला त्याचं मृत शरीर थर्मल ड्रोनच्या साहाय्याने आपल्याला शोधून काढता आलं. परंतु उशीर झाल्या कारणानं दुर्दैवीपणे आपल्याला त्या मुलाचा मृत्यू ओढावला.
नागरिकांचं प्रबोधन व्यवस्थित वन विभागाकडनं केलं जात नाही असे नागरिकांची ओरड आहे. यांचा जरी अनुभव वेगळा असला तरी असंख्य नागरिकांचे आम्हाला पण फोन येतात की वारंवार आम्ही सांगते वन विभागाला, कोणी फिरकत नाही, पिंजरे लावत नाही.
नाही, सातत्याने जिथून तक्रारी आपल्याला प्राप्त होतात त्या ठिकाणी तात्काळ आपली टीम पोहोचते आणि त्या ठिकाणी नागरिकांनी काय काय काळजी घ्यायला हवी, साधारणपणे संध्याकाळच्या वेळेनंतर किंवा सकाळी पहाटेच्या वेळेस लहान मुलांना अजिबात घराबाहेर एकटं सोडू नये, कुणी रात्रीच्या वेळी घराबाहेर झोपू नये, तसेच शौचासाठी प्रातःविधीसाठी कुणी उघड्यावर जाऊ नये किंवा शेतामध्ये काम करायला जात असताना नेहमी समूहाने जावे, मोबाईलवर गाणे वाजवत जावे, तसेच कुठं मॉर्निंग वॉक वगैरे यासाठी जाताना सुद्धा समूहाने गेलं, काही आवाज करत गेलं तर बिबट्याला त्याची चाहूल लागते आणि तो अशा वेळेस माणसांपासून दूर जातो. फक्त समस्या एवढी होते की त्याच्या म्हणजे आपल्या गुडघ्याच्या उंचीपेक्षा कमी असं काही सावध म्हणजे त्याला कुत्रा बकरी असल्यासारखं भासतं, त्यामुळे लहान मुलांच्या बाबतीत अशी घटना घडते. पण माणसांवर कधी बिबट्या हल्ला करत नाही.
आता अतिशय दुर्दैवी घटना आहे. मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीने हल्ले होत आहेत. स्थानिक म्हणून काय मागणी असणार आहे?
वडनेरमध्ये काल रात्री जी घटना घडली अतिशय मनाला वेदना देणारी घटना आहे. कोणाच्याही कुटुंबावरती असा प्रसंग येऊ नये.
आमच्या भागातील ही दुसरी घटना आहे. वारंवार बिबट्याचा वावर वाढत चालला आहे. वन विभाग वारंवार पिंजरे जरी लावत असेल तर बिबट्या पकडल्यानंतर ते खूप झालं तर वाडीवरे, विल्लोळी या ठिकाणी सोडले जातात आणि त्या कमी अंतरावर ते पुन्हा येतात, तर ते या ठिकाणी पुन्हा आले नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्याकडं आर्मी एरिया असल्यामुळे आणि जंगल जास्त असल्यामुळे, शेतकरी शेती विभाग जास्त असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा लपण्याची जागा आहेत. नदी असल्यामुळे पिण्याच्या पाण्याची सोय होते. आमच्या सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की वन विभागाने सर्चिंग ऑपरेशन केलं पाहिजे. जर तुम्ही सर्चिंग केलं तरच बिबटे सापडले जातील. आता बिबट्यांना जर दोन लहान मुलांवरती त्यांनी हल्ला केला तर निश्चित आता तो मोठ्या माणसांवरती पण हल्ला करेल. वारंवार आम्ही वन विभागाच्या संपर्कात असतो. कुठेही बिबट्या दिसला की आम्ही त्यांच्याकडे पिंजऱ्याची मागणी करतो. वन विभागही सहकार्य करतं, पिंजराही लावतं, पण त्याच्यापेक्षा जर सर्चिंग ऑपरेशन केलं तरच याचा काहीतरी बंदोबस्त होऊ शकतो. नाही तर कालांतराने आमच्या शेतकऱ्यांना शेतीत जाणं सुद्धा मुश्किल होईल.
पण अनेक नागरिकांचं असं म्हणणं आहे, आम्ही चर्चा केली.
काल ज्यावेळेस मी तिथं 7:30 ते 7:45च्या दरम्यान गेलो, ते माझे नातेवाईक लागतात आणि ती मुलगी पळत आली की दादा गेला, दादा गेला, दादा कुठे गेला? मग तिला म्हणलं रडू नको, आपण बघूया. खूप वेळेस बघितल्यानंतर ती पुन्हा आली आणि म्हणे की तो बोलला होता की तू मला सकाळी राखी बांधशील का, तू मला राखी बांध, मी तुला गिफ्ट देईल. आणि ती रडत होती आणि ती रात्रभर रडत होती. म्हणून सकाळी त्याची शेवटची इच्छा म्हणून आपण त्याला बहिणीला ओवाळायला लावलं आणि राखी बांधायला लावलं.
परंतु सहकार्य मिळत नाही, पिंजरा लावला जात नाही.
नाही, मी जेव्हा जेव्हा वन विभागाशी संपर्क साधला असेल आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांना विनंती केली असेल की या ठिकाणी मला पिंजरा पाहिजे, तर थोडा लेट का होईना पण पिंजरा लागतो. पण आता ज्या ठिकाणी इथे एक लहान बालकाला उचललं होतं तिथे 4 पिंजरे वन विभागाने लावले, पण तिथं बिबट्या आलाच नाही. म्हणजे त्या भागामध्ये 3 ते 4 बिबटे बघितले गेले, पण एकही बिबट्या त्या पिंजऱ्यात सापडला नाही. म्हणजे कदाचित वन विभागाशीच आम्ही चर्चा केल्यावर ते बोलले की एकदा जर बिबट्या पिंजऱ्यात जाऊन आला तर तो पुन्हा पिंजऱ्यात जात नाही आणि मग तो पुन्हा पिंजऱ्यात जात नाही, मग याच्यासाठी पर्याय काय? तर मग याच्यासाठी सर्चिंग ऑपरेशन केलं पाहिजे असं मला वाटतं.
आता एक